टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एक प्रॉब्लेम आहे, एक मिनिट हा, एक माझा मित्र कॉन्फरन्सवर त्याला काय करू ॲड?
नाही नाही, त्याला फोन करलो आम्हाला. कोणाची अडचण आहे?
बरं, म्हणजे अडचण तर माझी जी सर, म्हणजे काय झालं माहिती आहे का?
मग मित्राला कॉन्फरन्स कशाला घेतो?
हा, मित्राला होतो मी कॉन्फरन्सवर घेतले, पण ते जाऊ दे, कट केला तिने फोन. जा प्रॉब्लेम माहिती काय झाला, मी संभाजीनगरला म्हणजे चंद्रावती ट्रान्समिशन कंपनीत कामाला होतो.
हां.
तिथं म्हणजे मी काही एक म्हणजे जानेवारी पूर्ण महिना काम केलं, 7 तारखेला पेमेंट होऊन गेलं माझं.
कुठला आहे तू?
ते रामनगर किशोर.
तालुका?
कन्नड.
कन्नड तालुका, संभाजीनगर जिल्हा का?
हो.
अच्छा.
झालं काय माहिती का, मी जानेवारी पूर्ण महिना काम केलं, माझं 7 तारखेला, फेब्रुवारी 7 तारखेला पेमेंट होऊन गेलं.
हं.
त्यानंतर मग जी फेब्रुवारीमध्ये 1 तारखेपासून ते मी 13 तारखेपर्यंत जे काम केलं का, त्याचं अजून पेमेंट झालं नाही.
हं.
मी 13 तारखेला जॉब सोडून दिला. आणि असं काही नाही की लगेच जॉब सोडायचे, त्या कंपनीवाल्यांना सांगणं पडतं, डायरेक्ट पण सोडून दिलं, ती 7 तारखेला पेमेंट करून देतात आपलं. पण त्यांनी यावेळेस पेमेंटच नाही केलं माझं.
हं. हं.
मग त्यांना फोन केले तर ते म्हणते तू सांगून गेला नाही तर मग तू डायरेक्ट पेमेंट अटकेले आणि तुझं पेमेंट होणार नाही. डायरेक्ट ती म्हणते एक 1.5-2 महिने थांबावं लागेल म्हणून तुला आता.
हं.
मग हे असं म्हटल्यावर ते मग माझा प्रॉब्लेम झाला मग.
कुठल्या कंपनीमध्ये काम केलंय तू?
दूध ट्रान्समिशन.
कुठे?
हे शेंद्रामध्ये.
कुठली कंपनी?
म्हणजे
ते कंपनी कुठे आली?
कंपनी तिथली जे फक्त म्हणजे शेंद्रा MIDC का, तिथे ती कंपनी.
हं. अरे कंपनी कुठली आहे बाळा?
कंपनी इथली संभाजीनगरची.
संभाजीनगरची. बरं, किती दिवस काम केले तिथे तू?
म्हणजे तिथं मी 1.5 महिना काम केलेलं आहे.
1.5 महिना काम केले. 1.5 महिन्याचे पेमेंट आहे, किती महिन्याचे पेमेंट आहे?
एक महिन्याची पेमेंट येऊन गेली, फक्त 15 दिवसाची पेमेंट बाकी आहे.
बरं, महिन्याला पेमेंट किती आहे?
महिन्याला 9,500.
9,500. बरं, म्हणजे 15 दिवसाची पेमेंट राहिली तुझी आता. बरं.
म्हणजे 13 दिवसाची पेमेंट बाकी आहे.
बरं, काम सोडलंय का तिथलं तू?
हो, काम सोडलेलं आहे.
बरं, तुझं नाव काय म्हणलं पूर्ण?
संकेत कारभारी खुर्दे.
काय?
संकेत कारभारी खुर्दे.
बरं, पेमेंट का बरं देत नाहीत मग?
म्हणजे त्यांचं काय म्हणणं पडलं माहिती का, आता माझा फॅमिली प्रॉब्लेम होता ना, घरी एक्झाम ती चालू होते. मग त्यानंतर घरचे म्हटले की तू काही जाऊ नको आता. मग घरी पण कोणी नव्हतं, घरी थांबून घेतलं. तर मग ते म्हणताय तू जाता वेळेस सांगून नाही गेला. म्हणजे कंपनीवाल्याचं म्हणजे कोणाचाच नंबर नव्हता माझ्याकडे.
हां. बरं, कोणाचाच नंबर नव्हता का?
हो.
बरं, म्हणजे तू मग गोडीत काय त्या विषयी पेमेंट घेऊन टाकायचं ना?
मग ते म्हणते सर की तुम्हाला 25 ते 30 तारखेपर्यंत थांबावं लागेल.
का बरं?
मग तेच ना, मग ते म्हणताय तू आता नाही की पेमेंट जे आहे का ते रिजेक्टेड लिस्टमध्ये जर तुझं नाव आलं तर 50% तुला पेमेंट भेटू शकतं.
हां.
म्हणजे 50% गॅरंटी देता येते.
हां. बरं.
पेमेंट केल्यावर म्हटल्यावरती पेमेंटचं काही मला गॅरंटी येत नाही येईल म्हणून.
बरं, मग आता काय खाली? हॅलो,
आता काय करावं लागेल?
काय म्हणला?
आता काय करावं लागेल म्हटलं?
नाव का पेमेंट देणार किती त्या?
Vaishnavi ma'am.
हे
Vaishnavi madam.
Vaishnavi madam.
हो.
कुठले ते बरोबर?
प्रॉपर ते माहिती नाही सर, पण आता सध्या ते कंपनीमध्ये आता सध्या
आता सध्या कंपनीमध्ये आहे का ते?
ऑन ड्युटीवर आहे.
त्या कंपनीमध्ये काय पोस्टवर ते?
कोण ते का?
हां,
ते HR म्हणून आहे.
HR म्हणून आहे का?
हो.
मग तू काम त्यांना बोलून सोडलाय का न सांगता सोडून दिला?
म्हणजे झालं काय होतं माहिती का, मी जे 13 तारखेपासून तर एक्झाम होती फर्स्ट इयरची BScची.
हम्म, हम्म,
मग ती एक्झामसाठी लिव्ह फॉर्म भरला, तिथं 8 दिवसात सुट्ट्या काढल्या.
हां,
त्या 8 दिवसाच्या नंतर मी नाही का एका सर, तिथल्या एका सरांचा नंबर होता ना, म्हणजे जे त्यांच्या हाताखाली ती ट्रान्सपोर्ट चालतं का पूर्ण मुलांना घेऊन जाणं घेऊन येणं, त्यांना फोन केला.
हं,
म्हटलं सर असा असा प्रॉब्लेम आहे, मी घरी थांबू का? ते म्हणे ठीक आहे ठीक आहे चालेल म्हणे, पण ते म्हणताय आता तुम्हाला म्हटलंच नाही असं.
हं.
मग त्यामुळे म्हणजे मी घरी थांबलो, त्यांना सांगून दिलं होतं म्हणजे मी कंपनी येत नाही म्हणून, कंपनी जॉब सोडतोय.
बर बर.
त्यांना मी म्हणजे ज्यांना एक सांगितलं मी आता 2 दिवसात जर माझं पेमेंट नाही झालं तर मी मला जे करायचं ते करून घे.
कोण म्हणतात सर?
म्हणजे मी म्हटलो त्यांना 2 दिवसात जर माझं पेमेंट झालं नाही 11 तारखेपर्यंत तर मग मी तुमच्यावर म्हणजे मला जी कारवाई करायची ती करून घेऊ मी, आज सांगून दिलेलं त्यांना.
काय कारवाई करणार तो तुझं?
हेच फक्त पोलीस कंप्लेंट, दुसरं काय
पोलीस कंप्लेंट घेत नसतील बाळा अशा गोष्टी.
नाही का?
नाही घेत नसतील पोलीस कंप्लेंट.
पेमेंट तर त्यांच्याकडून काढायचं सर कसं पण.
काढायचं ना मग गोडीत बोलून काढायचं दादा, अशी नाही धमकी द्यायचं कधी.
म्हणजे धमकी तसं नाही, फक्त त्यांना सांगितलं 30 तारखेपर्यंत मी वेट करणार नाही, आपल्याला माझं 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 पेमेंट 2 दिवसात पाहिजे असं सांगितलं होतं त्यांना.
काम केलंय मला गोडीत पेमेंट काढून घ्यायचं, असं धमकी उचका पाचका नाही काढायचं, कळालं का?
हो सर.
ठीक आहे, चालतं. काय हरकत नाही. कोणाचा नंबर आहे ते? मॅडमचा नंबर आहे का HR?
हो, म्हणजे त्यांचा HRचा नंबर नाही माझ्याकडे, ज्याचा म्हणजे ज्याचे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर आहे, कॉन्ट्रॅक्टदार माझा चुलत भाऊची
अरे तुझे पेमेंट कोण देणार आहे? HR देणार आहे का तुझ्या कॉन्ट्रॅक्टर देणार आहे?
HR.
मग आता HRचा नंबर नाही मला तर कोणाला बोला मी?
तुम्हाला HRचा नंबर देऊ का?
मग आता तर आता काय बोललो तुला? मराठीमध्ये का इंग्लिशमध्ये सांगितलं तुला? हां,
नाही, मला वाटलं ते कंपनीवाल्याचा नंबर,
कुठल्या कंपनीवरचं?
दूध ट्रान्समिशन.
त्याचा नंबर घेऊन मला काय घेणार का घेणार त्याचं? हां,
तुम्हाला HRचा नंबर देऊ का मग?
हो बाळा, HRचा नंबर दे म्हणलो. ज्या ठिकाणून तुझे पेमेंट रिलीज होते त्याचा नंबर आहे का म्हणलो मी. तू नाही म्हणला असं, नंतर आता इकडे तिकडे फिरवतोय म्हणलं काय गोष्ट बोला तुला?
एक मिनिट मी सर सांगू.
नाव काय त्या मॅडमचं?
वैष्णवी मॅडम, वैष्णवी शिंदे आडनाव आहे,
वैष्णवी शिंदे. तुझं काय नाव ओळखेल तुला?
संकेत खुर्दे.
ओळखेल ना तुला?
हो, मग नाव घेतल्यावर ओळखेल ना.
सांग नंबर आता आहे का नंबर तुझ्याकडे आता?
हो आहे ना.
सांग नंबर. शिंदे बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
हां सर, बोला.
माझ्याकडे कंप्लीट आले ते संकेत खुर्देव म्हणून नावाचं मुलाचं काय तर 15 दिवसाचं पेमेंट आहे म्हणतात, काय विषय त्याचं?
संकेत खुर्दे.
हां, खुर्देव खुर्दे.
तुम्ही कोणत्या प्लांटवरून बोलताय?
काय म्हणताय मॅडम?
कोणत्या प्लांटवरून बोलताय?
मी प्लॅन्ट वगैरे बोलत नाही, एक सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर, इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय याच्यामध्ये. तो मुलगा कमसे कम 7 ते 8 वेळेस फोन केलोय, म्हणतोय की दादा पेमेंट.
हां, संकेत खुर्दे. त्याला सांगितलं ना मी 25 ते 30 पर्यंत करून देते सकाळी.
हां, अच्छा बरं, मग पेमेंट ना द्यायचं आता द्यायचं ना, काय कारण का त्याचं?
नाही, काहीच नाही. त्याला सगळं सांगितलं पण त्याचे 9 दिवस आहे. त्याला बोलले की 25 ते 30 पर्यंत तुझी सॅलरी होऊन जाईल. तो म्हणे मॅडम अजूनपर्यंत तो कधी सोडलं वगैरे कोणाला काय मला काही माहीत पण नाही कधी सोडलं काय सोडलं. तो म्हणतो मी ऋषभ सरांना कॉल करून सांगितलं, मला माहीत पण नाही कधी सोडलं. तर
बर बर बर. हां,
सांगितलं त्याला 25 ते 30 पर्यंत करून देते.
आता ना द्यायचं कारण काय?
आता काय सांगू व्यतिरिक्त? आता सध्या सॅलरी होणार नाही.
काय विषय मॅडम, तुमच्या कंपनीचा रूल्स आहे का?
हां, रिजेक्टेड पेंडिंग 25 ते 30 मध्ये होते.
अच्छा, 25 ते 30 डे आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे 30 डे म्हणजे अच्छा, बर बर, ठीक आहे.
हां हां हां.
त्या मुलाला तुम्ही पूर्ण स्पष्टपणे सांगितलं आहे का तुम्ही त्याला?
मग सांगितलं ना त्याला सकाळी. त्याला मी इतकं प्रेमाने बोलत होते, तो म्हणतो मला उद्याच्या उद्या पेमेंट करून टाक. ही काय बोलायची पद्धत? उद्याच्या उद्या माझं काही घरचं आहे का? फोनपेवरून करू का मी त्याला?
अच्छा मॅडम, तो पण काय
व्यवस्थित बोलले मी त्याला. नाही ऐका, व्यवस्थित बोलले मी त्याला. तो बोल, मी त्याला रात्री माझी चॅट पण बघा काय आहे. त्याला बोलले मी की तू कंपनी सोडतो तर एक वेळेस तू लीव फॉर्म राहतो, तू भरून जायचं माझ्याकडून. नाही म्हणे माझ्या वडिलांची तब्येत ठीक नव्हती, मला अर्जन्सी आली, मी सोडलं. आणि सकाळी नंतर मी ऋषभ सरांना सांगितलं, ऋषभ सर पेमेंट करता का मला माहीत पण नाही तो केव्हा गेला, किती दिवस होते. मी सकाळी येऊन बघितलं आणि तो तिसऱ्याच प्लांटला काम करत होता 11:21ला. इकडे आला ते पण मला माहीत नव्हतं. अटेंडन्समध्ये आलं. मग नंतर मग त्याला बोलले की काय झालं, इश्यू काय होता? मग तिसऱ्या 3 महिन्याचे पेमेंट नाही टाकून हे कसं काय? तू सांगितलंच नाही गेला कसा कधी काय. आणि त्याला एवढं पण बोलले की 25 ते 30 पर्यंत मी करून देते. त्याच्यामध्ये तर मला ॲरोगंटसारखं आन्सर करतोय. माझ्या हातात आहे का पेमेंट करायचं?
यशनवी मॅडम, पहिली गोष्ट की माझं काही तो जवळचं काय कोण नाही, मी अनोळखी माणसांना मदत करत असतो. तुम्हाला जे काय बोललोय काय मला माहिती नाही.
नाही नाही, ते पण मला माहिती आहे. तसं नाही, नाही हां,
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला पण काय मदत लागल्यास सांगा, 1000% तुम्हाला पण मदत करू. पण माझं एवढं तुम्हाला बोलणं आहे मॅडम, तुम्हाला हो हो मान्य करतो, हो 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 मान्य करतो, मान्य करतो पूर्ण तुमची गोष्ट टोटली मान्य करतो मी.
नाही, मला पैशांची गरज नाही सर, पैशांची गरज नाही. तुम्ही त्याचं बोलणं ऐकलं नाही, ॲरोगंटली आन्सर करत होतो. मी त्याला काय बोलते?
पण जो मुलगा तुम्हाला काय बोललाय ना ते मला माहिती नाही, तुमच्याकडून आता माहिती होते.
हां हां, तुम्ही त्याला व्यवस्थित बोलत होते. तुम्ही माझी चॅट पण रात्री तुम्ही कोणाला रिप्लाय करत नाही, पण तो बोलतो मला पैशांची गरज आहे. त्याला रिप्लाय पण तो त्याला बोलले की तुम्हाला सकाळी कॉल कर. मी त्याला व्यवस्थित बोलते, सगळा स्टाफ पण माझ्या समोर उभा होता. मी त्याला व्यवस्थित बोलते, तो ॲरोगंटली आन्सर करायला लागला मला. आणि त्याला सांगितलं 25 ते 30 मध्ये करून देते. याच्या व्यतिरिक्त काय बोलू मी आता सांगा?
अच्छा, त्या कंपनीमध्ये कुठल्या पोस्टवर तुम्ही?
जेव्हा होते तेव्हाच करेन ना मी. मी HR डिपार्टमेंटमध्ये.
अच्छा बरं, आता ह्याचे मुलं तुमच्याकडे येतात, तुम्हाला माहितीच आहे ते सगळे असे तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला काय कसं बोलायचं काय नाही, तुम्हाला एवढं काही मनावर घ्यायची गरज नाही तुम्हाला.
हां हां.
ठीक आहे काय.
मनावर घ्यायची नाही. ॲक्च्युली आता काय तुम्हाला त्यांनी वेगळी इन्फॉर्मेशन दिली, इकडं वेगळं, त्यांनी 3-4 कॉल, मग किती कॉल रिसिव्ह करणार आहे मी त्याचे? ते सांगायला काय मॅडम पेमेंट करणार नाही, तू सोडून गेला तेव्हा सांगायचं नाही एक वेळेस. तो कोण ॲक्टिव्ह राहतो, इनॲक्टिव्ह राहतो, मला कसं कळणार आहे?
राईट राईट
ते लिस्टमध्ये टाकून दिले आम्ही नाव की गेली बाबा ही मुलं. तो 9 दिवस काम केलं तर कोण कन्सिडर करणार त्याचे 9 दिवस?
राईट राईट बरोबर बरोबर.
मग
ठीक आहे, त्याला बोलतो मी. ह्याच्या पुढे ते इकडे तिकडे काही इश्यू करणार नाही. तर काय पेमेंट द्यायचे
आणि तो त्याला सांगा तू प्लान चेंज करून का बरं आला? तो 11:21ला होता ना, तिथंच जाऊन सॅलरी काढायला पाहिजे होती ना मग. तो 1119ला कशाला आला?
आता ते राहू दे मॅडम, 12 भानगडे. त्याला बोलतो मी, इकडे तिकडे काय त्याला बोलायला लावणार नाही, तिकडे तिकडे फोन करणार नाही. काय ते पेमेंट त्याचे इश्यू ते करून टाका त्याचे इश्यू.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, ओके.
हो.
हां बोला ना भाऊ.
खुर्दे
हो,
मॅडमसोबत बोलणं झालं, ते मॅडमचं म्हणणं असं आहे ते तुमच्या कंपनीचं रूल्स आहे म्हणे 25 ते 30 तारखेपर्यंत पेमेंट होतं, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, तू इकडे तिकडे कमसे कम माझ्या अगोदर कोणाकोणाला फोन लावायला लावलं तू?
म्हणजे तुमच्या अगोदर मी कोणालाच फोन नाही केला.
म्हणते त्यांनी 2-3 जणांचं मला फोन इन्फॉर्मेशन पण आला, इकडे तिकडे सांगत फिरायला तो, असं म्हणतोय तो.
म्हणजे झालं काय मी तुम्हाला सांगू सर, हे माझं पेमेंट कंपनीचं रूल किती किती तारखेपासून आहे, 7 तारखेपासून तर 8 9 8 ते 9 तारखेपर्यंत, म्हणजे या 3 दिवसात कंपनीमध्ये पेमेंट कधी पण होतं.
हां हां
म्हणजे आता कसं कधी कधी सर्व्हर डाऊन असलं तर मग 7 किंवा 8 किंवा 9 या 3 दिवसात पेमेंट होऊन जातं. पण ते मॅडमचं कसं म्हणणं पडलं माहिती का, तू कंपनी सोडली ना तर आम्हाला सांगितलं नाही, आणि मी सांगितलं होतं.
बोललोय दादा मी त्याला, त्याने काय म्हणते तर मॅडम दादा होऊन जाईल त्यांचे पेमेंट, आणि ज्या ठिकाणी काम सोडले त्या ठिकाणी तर त्याने पेमेंट पण घेतलं आणि आता दुसरीकडून पेमेंट मागायला त्यांनी, त्या ठिकाणी काम सोडले तिथूनच पेमेंट मागायचं ना, असं म्हणते त्यांनी मॅडम.
मग दुसरी कोण कशाला पेमेंट मागू सर मी? जिथं मी काम केलं का, ज्या प्लॅनचं जे HR आहे का, जे HR payment HRच करणार ना. आता ज्या प्लॅन्टला HR आहे त्याच प्लॅन्टला फोन केला ना मी, आता दुसऱ्या प्लॅन्टला कशाला फोन करू?
त्यांचं म्हणणं असं आहे. कुठले आहे मॅडम ते प्रॉपर?
ते प्रॉपर मॅडम ते संभाजीनगरचे असं वाटतं मला.
बरं ठीक, काय हरकत नाही. बोललोय त्याला मी, काय ऐकून घे, गोडीत बोललोय. तू पण काय कर, गोडीत बोल त्याला, आणि काय आहे ते इश्यू जास्त वाढू नकोस, काय ते गोडीत बोलून विषय मिटून घ्यायचा. बोललोय मी त्याला, करून टाकेल पेमेंट त्याला.
म्हणजे म्हणजे मी त्यांना काय बोललो माहिती का, म्हणलं मॅडम माझं पेमेंट करून टाका, कारण की मी हाय गरीब घराण्यातला मुलगा. ते काय म्हणे तुझं पेमेंट करून टाकू म्हणे, पण ते 25 ते 30 दिवसात आणि 25 ते 30 तारखेपर्यंत पेमेंट होईल म्हणे. पण मग कंपनीचं रूल फक्त 7 ते 9 तारखेच्या आताची ना. ते मी आता मी कसं तुम्हाला सांगू का, मी चितेगावच्या जो ट्रान्समिशन चितेगावच्या प्लॅन्टला पण होतो पहिले. हां, तिथं मी 3 महिने काम केलं ना, ते कसं जायचा प्रॉब्लेम होतं म्हणून ती कंपनी सोडली. मी त्यांना सांगितलं पेमेंट म्हणजे त्यांना ऑटोमॅटिक 7 तारखेला पेमेंट होऊन गेलं माझं.
बरं.
पण मग तीच कंपनी इथं आहे ना, पण मग आज हे म्हणताय रूल चेंज झालेला आहे. आता आज थोडी मी एकच कंपनी चेंज केली म्हणून 3 महिन्यामध्ये मी कमीत कमी 5-6 कंपनी चेंज केलं तर सगळ्या कंपनीचे ऑटोमॅटिकली पेमेंट होऊन गेलं.
हां
मग आता याच्यावर तर मग त्यांना बोलावंच लागेल ना काही ना काही.
बोललो मी त्या, ऐकून घेता त्या. तुझ्या डोक्यामध्ये बसत नसेल तर आणखी एकदा बसवतो, ऐकून घे शांतपणे. लेडीज असतात, लेडीजना कधी पण रिस्पेक्ट देऊन बोलायचं. आणि दुसरी गोष्ट, आपली पेमेंट आहे कोणाच्या बापाचं नाही, आपल्या हक्काचं आहे, बरोबर?
हो.
पेमेंट त्याला बोललोय, तू पण बोललास, मी पण त्याला समजून सांगितलंय. त्यानं म्हणते दादा होऊन जाईल त्यांची पेमेंट, तसं म्हणते त्यांनी. पेमेंट कशी त्यांचं त्यांच्या कंपनीच्या रूल्सनुसार होणार म्हणतात.
त्यांनी हो ते ठीक आहे त्यांचं पण, ते पण तिथं काम करतात ते मला पण माहिती आहे. पण मग त्यांचं कसं म्हणणं आहे 25 ते 30 दिवसात, कारण एवढं लेट म्हटल्यावर पुरेपूर एक महिना चालला ना अजून त्याच्यात.
हो दादा मान्य करतो. आता ते त्यांच्या कंपनीचे रूल्स आहे म्हण रे बाळा,
ठीक आहे ते.
त्यांच्या कंपनीचं रूल्स आहे म्हणे.
पण मग मी डायरेक्ट तुम्हाला सांगू सर, डायरेक्ट 99% गॅरंटी देतो, त्यांनी पेमेंट आलेलं आहे माझं आणि ती पेमेंट त्यांच्या खिशात पडलं. मी डायरेक्ट पुरी घेऊन, कारण की नाही का मी पण कंपनीमध्ये, कारण की माझी चुलत काकाची जी प्लेसमेंट आहे का स्काय प्लेसमेंट, मी पण ते म्हणजे प्लेसमेंटमध्ये पण थोडंफार काम केलेलं आहे.
बर
कारण त्यातलं जे कमिशन आहे ते पुरेपूर माझं पेमेंट त्यांच्या हात खिशात आहे सध्या, एवढं मला माहिती आहे.
बर. हं.
पण ते कसं आहे माहिती का, ते आता जाणून बुजून करत नाही ते मला माहिती आहे. कारण त्यांचं आणि माझं किती 3 तारखेला हे थोडंसं हे झालेलं आहे कंपनीमध्ये,
काय झालेलं आहे?
म्हणजे झालं कशावरून होतं ते, असे भांडण झाले होते ना कंपनीमध्ये, त्यावरून ती मॅडम म्हणे मला म्हणे तू याचं काम कर नाही तर कर, नाही तर करू नको,
हं.
आम्हाला काही गरज नाही आहे, गरज तुला आहे म्हणे, असं बोलली. त्यामुळे भांडण झालेलं होतं. ती मॅडमला म्हटलं मॅडम जी माझं नुकसान होईल का ती तुम्ही पेमेंट करून काटून घ्या. ती मॅडम असं पण म्हणे तुझं 2 दिवसात पेमेंट कट करून घे. मी याला काहीच म्हटलं नाही, त्यांना सांगून दिलं होतं माझं 2 दिवसात पेमेंट काटून घ्या आणि जे राहिलेलं पेमेंट ते मला करून द्या आणि मी कंपनी सोडणार आहे.
ऐकून घे, शांत राहा. बोललोय मॅडमला त्या, होऊन जाईल तुझी पेमेंट.
किती तारखेपर्यंत होईल सांगितलं तुम्हाला?
25 ते 30 तारखेपर्यंत होईल सांगितलं त्यांनी.
25 ते 30 तारखेपर्यंत का?
हो हो.
ठीक आहे सर.